Maharashtra Today 24 news, सत्य परिस्थिती. चोपडा शिवसेनेत चहार्डी, हातेड खुर्द येथील सरपंच व नगरसेवकांचा शिवसेनेत प्रवेश. काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसला खिंडार. चोपडा शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ता व बूथ प्रमुख, गटप्रमुख, विभाग प्रमुख, प्रसिद्धी प्रमुख बैठकीत आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते चहार्डीच्या सरपंच सौ चंद्रकलाताई दत्तात्रेय पाटील तसेच सविता युवराज पाटील, माजी पंचायत समिती सदस्य चोपडा, रमेश हिम्मतराव पाटील, संचालक तापी सह सुतगिरणी संचालक शालिनीताई रमेश पाटील, सरपंच हातेड खुर्द, निलेश दत्तात्रेय पाटील, माजी संचालक चोपडा साख, राहुल रामेश पाटील, उद्योजक मुंबई, सचिन सुधाकर पाटील, माजी शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस चोपडा, स्वाती मिलिंद बडगुजर, राष्ट्रवादी शहर महिला अध्यक्ष, सविता विनोद पाटील, भूषण पाटील, स्नेहल पाटील, निरंजन सोनवणे, साहेबराव शिरसाट, मंगलदादा मोरे, माजी नगरसेवक हुसेन खान, अय्यूब खान, अकिल जहांगीरदार, मुख्तार सरदार, आसिफ सय्यद, जाकीर शेख, सलीम लायकभाई, शकील शेख, कादर मुरलीभाई, मुश्ताक शेख, मुनाफ, मोहसिन शेख, शब्बीर अली, इनायत अली तसेच ग्रामीण भागातून ग्रामपंचायत सदस्य व विकास सोसायटीचे चेअरमॅन व संचालकांनी व असंख्य पदाधिकारी व शेकडो मुस्लिम बांधवांनी कार्यसम्राट आमदार चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार सौ लताताई चंद्रकांत सोनवणे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला असून यामुळे चोपडा शहरात व ग्रामीण भागात काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसला आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती व नगरपालिकेच्या निवडणुकीत मोठा हादरा बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. आजच्या शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ता व बूथ प्रमुख, प्रसिद्धी प्रमुख बैठकीत आमदार सोनवणे यांनी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले व लवकरच दीपावलीनंतर आचारसंहिता लागण्याचे संकेत दिले. त्या प्रसंगी व्यासपीठावर माननीय आमदार सौ लताताई चंद्रकांत सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समिती चोपडा सभापती आदी मान्यवरांच्या उपस्थितीत शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ता, बूथ प्रमुख, प्रसिद्धी प्रमुखांची बैठक पार पाडण्यात आली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
तसं काही लोकांचं असं करू नका. ही गाडी मोठी आहे शिवसेनेची, भगव्या विचाराची गाडी खूप मोठी आहे. त्यामुळे जो येईल त्याला आपल्याला आता बरोबर घ्यावं लागणार आहे, कारण आपल्याला विकासाचं स्टेशन गाठायचं आहे आणि विकासाचा विषय करायचा. विकासाचं स्टेशन गाठायचं असेल, त्या तालुक्याला मागच्या कालखंडातला बॅकलॉग भरून काढायचा असेल तर आपल्याला वेगळ्या विचाराने जावं लागतं. जे उमेदवार दिले जातील त्या उमेदवारांमागे आपल्याला खंबीरपणे उभं राहायचंय. दिवाळीनंतर कदाचित आचारसंहिता जाहीर होईल. अजूनही काही याद्या पाहिल्या नसतील, याद्या बघून घ्या. नगरपालिकेच्या याद्या लागल्या, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या याद्या लागल्या. तर बऱ्याच वेळेला होतं की फॉर्म भरायचा आहे आणि कागदपत्र नाही.
फॉर्म भरायचा आहे आणि यादीतच नाव नाही, असं होता कामा नये, म्हणून आपण याची काळजी घ्यायची. जिथे एसटीचे उमेदवार पडले असतील, मी नेहमी सांगतो की महिला भगिनींना तुम्ही कार्यक्रमांना आणत चला. आता 6 पैकी 4 एसटीच्या महिलांचे उमेदवार पडले, खाली जवळजवळ 6 महिला, 12 पैकी 6 महिला या पंचायत समितीला येणार आहेत. मग मला एक सांगा, एवढ्या प्रमाणात जर महिला असेल तर तुम्ही महिलांना आणलं पाहिजे, त्यांना ज्ञान दिलं पाहिजे. सुदैवाने आपल्याकडे आपण बसतात, कामं होतात, पण काही अधिकारी बऱ्याच वेळेला आपल्याला मध्ये बसू देत नाही आणि त्या अधिकारी त्या महिलाला बसायला लावतात. त्याला त्या महिलेला माहित नसतं तर आपल्या विकासापासून आपण तो भाग वंचित राहतो, आपला मतदारसंघ वंचित राहतो. म्हणून आपल्याला विनंती करणार, महिला आहेत ना, माझी आमदार लता सोनवणे महिला आहेत, त्यांच्याबरोबर महिला आपल्या भगिनींना येऊ द्या, त्यांना राजकारण आणि समाजकारण, विकास आणि येणाऱ्या भावी पिढीसाठी आपण काय करायचं हे समजू द्या. त्यांना अधिकार आहे ना तो. आज 50% महिलांचं मतदान आहे, आपण ते मतदान घेत असताना त्यांना मात्र समान अधिकार देत नाही, हे द्या, एक विनंती करणार. तर ग्रामपंचायत झाला लागल्या तर ग्रामपंचायतमध्ये महिला येतात, सरपंच महिला असले आणि तिला काही लक्षात नाही आलं की मग ते प्रोसिडिंग लिहिताना तो जो असतो ग्रामसेवक तो भलताच लिहून घेतो आणि मग त्यावेळेला अडचणी होतात. म्हणून आपली घरातली लक्ष्मी या कार्यक्रमात आली तर विचारांची देवाणघेवाण होते, राजकारण कसं चालतं ते माहिती होतं आणि आपल्या गावाचा विकास कसा करायचा याची सुद्धा कल्पना या माध्यमातून आपल्याला येते. नगरपालिका असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद असतील, यासाठी तुम्ही सर्वजण तयार आहात ना? का मी नुसतं बोलत राहावा, तुम्ही तयार राहायचं नाही असं होता कामा नये. मला माहिती आहे तुम्ही तयारच आहात, तुम्ही वाटच बघता आहात की समोरचा केव्हा आपल्या तावडीत येतो ना आणि राहिलेला बदला याचा घेतो, यासाठी तुम्ही तयार आहात, यात कोणती शंका नाही. काही लोक आता निरोप पाठवतायत, काहींना घ्यायचंय, पण ज्यांनी जास्त नालायकपणा ते गेला त्यांना मात्र आपल्या पक्षात आपल्याला प्रवेश दिला जाणार नाही. काही गावामध्ये व्यक्तिगत मतभेद असतील ते मी गावागावात येऊन मिटवणार आहे, कारण शेवटी आपल्यातला कार्यकर्ता आपल्याला निवडून आणायचा आणि आपल्यातला कार्यकर्ता निवडून आणायचा असेल तर आपल्याला थोडे मतभेद बाजूला ठेवून आपल्याला राजकारण करत असताना शिवसेनेचा उमेदवार म्हणजे आपण स्वतः निवडून आले पाहिजे या भावनेतनं काम करावं लागतं. बोलण्यासारखं खूप आहे, बोलायचे खूप आहे. आपल्या साऱ्यांना पुन्हा मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा विनंती करतो की उमेदवार देत असताना तुम्ही 4-4 5-5 गावांच्या ऐवजी पूर्ण मतदारसंघ, पंचायत समितीची बैठक, जिल्हा परिषदची बैठक ही एकत्र होईल, त्यानंतरच उमेदवार दिला जाईल. आणि उमेदवार तुम्ही सुचवत असताना साऱ्यांचं मूल्यमापन आणि वेळ आली तर त्यांचं जे होतं आपण म्हणतात की सर्वे, हा सर्वे सुद्धा केला जाईल आणि सर्वे मध्ये जो उमेदवार कॅपेबल वाटेल आणि वर्ण आदेश त्याप्रमाणे आपण पुढचं इलेक्शन लढूया. पुन्हा मनापासून तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.